गाईस, आज बनवणार आहे मस्त स्पेशल गावठी कोंबडा. तर गावठी कोंबडा रेसिपी दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. एक मिनिट. गावठी कोंबडा, गावठी कोंबडा ग्रेव्ही स्पेशल, गावठी कोंबडा,
व्हिडिओ काढतात ना, ब्लॉग निघला पाहिजे ना आपला.
गावठी कोंबडा ग्रेव्ही
त्याला करते मी.
त्याला काय करायचंय का?
मसाला.
शिजवाय बिजवाय टाकायची नाही?
नाही झालं फक्त त्याला वाटण नाही, डायरेक्ट टाकायचं शिजवायचं नाही.
नाही, हे चिकनचं काय करायचंय का? नाही ना.
हे मी नाही बनवलंय, आमच्या मॅडमनी बनवलंय. मी फक्त असं तुम्हाला दाखवतोय, आहे का नाही मॅडम? तर चला गाईज, जिम्मेदारी त्यांच्या अंगावरती सोपवून देऊया, आपण हटूया.
चलो हटो.
चला मॅडम लागले कामाला.
शिजून दे
झणझणीत झाला पाहिजे मॅडम.
बस ना मग.
धुवायची का चिकन बिकन?
जाऊ दे, चिकन बिकन धुतले
त्याला काय करायचंय का?
ताई पण आल्यात आमच्या घरी.
सगळं टाकायचं आहे मग.
मग मी तेच म्हटलं, चिकन येऊ द्या, मग येते मग.
हे गवती चहा आहे ना?
हो,
हा
हा बघा गाईस, गवती चहा.
गवती चहा घेऊन आले. खुरासणीची भाजी पण आणली, मला भाजी बनवूनच देतो. त्यांनी नाही का वॅक्सिनला घेतलेली ती, हा ती आता घरून घरी आली आता ना, दाखवतो तर मग घेऊन आलो घरची.
हा त्या दिवशी घेतलेली वाशिमला खुरासणीची भाजी. तर गाईज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मिनी ब्लॉग.
हे बघ, भात लावला होता मी.
हा, मी म्हटलं ह्यांनी तो मला विचारलं ना भात झाला तर मग
<laughs>
गावठी घेऊन येतो.
सगळा मी मसाला पूर्ण बनवून ठेवला होता, फटाफट लगेच केला. आणि ओला खोबरा होता, ओला खोबरा कसा टाकायचा याच्यामध्ये चांगला लागत ना ते.
हम्म. तर आपलं चिकन
हो चला तर गाईज गावरान चिकन झालेलं आहे रेडी.
चिकनचं एक एक पीस,
आता तुम्हाला दाखवतो बघा गावरान चिकन.
गावरान चिकन कोंबडी.
ये
ती गावठी, प्युअर गावठी, प्युअर गावठी.
फुल प्युअर गावठी गावठी कोंबडी.
गावठी कोंबडी.
हे बघा भाकर बिकर मस्त. आम्ही आलोय सरांच्या इथे घरी मस्त जेवायला. कसं झालंय?
अजून भाकर.
हम्म,
एक नंबर.
झणझणीत रस्सा.
एक नंबर.
तर बनवलंय मग एकदम भारीच असणार. तर गाईज आता तोंडाला पाणी सुटतंय, मस्तपैकी खाऊ द्या.
छान झालं.
सेम गावठी ना सर?
मस्त झालं.
तर आता तुम्ही पण बघा एकदा, जे एकदम असं तोंडाला पाणी सुटेल तुमच्या पण.
तर चपाती खायची असेल तर ती तुमच्या.
गावठी चिकन.
हा बरोबर.
बघता बघता तोंडाला पाणी सुटतं.
काय भारी लागतो माहिती का. आता मला खाऊ द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या खायला.
या खायला या. तुम्ही पण आम्हाला बनवा नका.
चला तर काय जेवण झालेलं आहे.
एक मोबाईल आला पंधरा मिनिटात फुल चार्ज होते.
हम्म.
असं जबरदस्त चिकन झालेलं आहे ना, आ हा हा, आत्मा तृप्त.
रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू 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 रिव्ह्यू.
तर अं, खाल्लंय आम्ही पण अं, तुम्ही त्याचं हे अं, काय बोलतात त्याला, फीडबॅक तुम्ही द्या.
आणि आम्ही पण रिव्ह्यू देतो ना.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून.
खूप छान चिकन झालेलं, मस्त, व्हेरी टेस्टी गावठी कोंबडा.
बनवला कोणी होता लगेच बघा, यांनी यांनी बनवला होता, मी नाही.
मी मी
यांनी.
मी मी
कसं झालता शौर्य चिकन? एक नंबर.
हे बाई.
आवडलं मुलांना.
सर आवडलं ना चिकन?
कुठे तुझं चॅनल?
हा, एक नंबर. तर गाईज चला आता पोटोबा झालाय, आता डायरेक्ट झोपिंग.
झोपिंग.
घर पे जाएंगे और झोपिंग. कल मिलेंगे न्यू ब्लॉग में.
त्यांचा नाही रिव्ह्यू घेतला.
हा, तुम्हाला कसा वाटला?
खूप छान होतं, टेस्टी होतं, मन तृप्त झालं.
हा हा ऐकले तसंच तुम्हाला पण एक दिवशी आमच्याकडनं चिकन भेटेल, पण मोबाईलमध्ये खाऊ नाही शकत
मन तृप्त झालं.
बघायला बघायला.
तुम्ही.
खाऊ शकत तुम्ही.
तसं बघून बनवू शकता, रेसिपी सांगेल तुम्हाला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गाईज.
घामाघूम व्हायला लागतं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.